नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती आपण बघणार आहोत ती प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न असणारच आहे, कारण सध्याच्या दुग्ध व्यवसायासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. आता बरेच जण दुग्ध उत्पादन वाढवण्यासाठी प्युअर HF जातीच्या गायी सांभाळण्याकडे वळलेले दिसत आहेत व असे करणे काळाची गरजच आहे. पण ज्यावेळेस आपल्याला प्युअर HF गाईला एखादे सेमेन आपण भरवतो व त्यापासून जी कालवड जन्माला येते ती प्युअर आहे का हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. आणि आपली कालवड जर प्युअर नसेल व आपण तिचे संगोपन खूप व्यवस्थित, खूप खर्च करून अगदी प्रॉपर पद्धतीने करूनसुद्धा पुढे जाऊन तिने विल्यानंतर दूध जर आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे नाही दिले तर आपले खूप मोठे नुकसान होते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये प्युअर HF कालवडीचे कोणते गुण असतात व कोणत्या लक्षणावरून आपण प्युअर HF कालवड ओळखू शकतो हे सविस्तरपणे सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो की पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करून ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. पशुपालक मित्रांनो, आता वेळ न घालवता प्युअर HF कालवड आपण कशी ओळखावी ते तुम्हाला सांगतो. तर यामध्ये आपण जे लक्षण बघायचे आहे ते सुरुवातीचे लक्षण म्हणजे प्युअर HF कालवड ही काळ्या पांढऱ्या रंगाची असते. एकतर ती पूर्ण पांढरी व त्याच्यावर काळे ठिपके असतात किंवा काळ्या कलरची व त्याच्यावर पांढरे ठिपके असतात. तर आता हे लक्षण खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. कालवडीचा कलर तांबडा व त्यावर पांढरे ठिपके असतील तर ती प्युअर होऊ शकत नाही, म्हणजे प्युअर HF होऊ शकत नाही. आता तुम्ही माझ्यासोबत काही दोन कालवडी आहेत तांबड्या कलरच्या, तर यांच्या अंगावरती पांढरे ठिपके आहेत, पण ह्या प्युअर HF कालवडी होऊ शकत नाही. तर अशा कालवडी किंवा थोडा तांबड्या कलरचा काळपट कलर व त्यावर जर पांढरे ठिपके असतील तरीसुद्धा ती प्युअर HF होऊ शकत नाही. त्याचे पुढचे लक्षण म्हणजे कालवडीचे कान. मित्रांनो, प्युअर HF कालवडीचे कान इतर जातीच्या कालवडीपेक्षा खूपच लहान असतात. म्हणजे सैवाल असो, आपली इतर देशी ज्या गायी असतात त्यांचे कान जास्त मोठे असतात, गीर वगैरे त्यांचे. पण ही HF जी प्युअर असते ना, प्युअर HF, तिचे कान एकदम लहान असतात आणि त्याच्या तोंडाला एकदम सुटेबल असतात. तर हे सुद्धा लक्षण आपण बघणे गरजेचे आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, प्युअर HF कालवडीचे लक्षण काय असते असे काही मागच्या काही वर्षापूर्वी PDFमध्ये जे जज म्हणून काम करणार बघण्यासाठी आले होते त्यांना काही जणांनी प्रश्न केला की प्युअर HF कालवड कशी ओळखायची. तर त्यांनी सांगितले की प्युअर HF कालवड ओळखण्यासाठी एकदम सोपे लक्षण म्हणजे कालवडीच्या गुडघ्यापासूनचा जो खालचा भाग आहे तो पांढऱ्या कलरचा असला पाहिजे. म्हणजे कालवडीचे पुढचे व पाठीमागचे पाय चारही पायाच्या गुडघ्यापासून खालचा भाग कमीत कमी 3 पाय तर पांढऱ्या कलरचे असले पाहिजेत, तरच ती प्युअर HF कालवड किंवा प्युअर HF गाय असे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, त्याबरोबर कालवडीच्या पोटाखालचा जो भाग असतो त्याचा कलरसुद्धा पांढऱ्या कलरचाच असला तर ती कालवड प्युअर HF असते. तर पांढऱ्या कलरचा पोटाखालचा भाग म्हणजे काशेच्या पुढचा भाग व पुढच्या दोन्ही पायापासून मागचा भाग म्हणजे पोटाखालचा भाग हा पांढऱ्या कलरचा असला पाहिजे. हे लक्षणसुद्धा प्युअर HF कालवडी ओळखण्यासाठी महत्त्वाचे आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे असणारी कालवड प्युअर HF आहे का हे ओळखण्यासाठी आणखीन एक लक्षण म्हणजे कालवडीच्या पाठीचा जो कणा असतो तो एकदम सरळ रेषेत असतो. म्हणजे मानेपासून ते शेवटपर्यंतचा भाग एकदम स्ट्रेट असतो. इतर जातीच्या कालवडीचा थोडी वसवंड म्हणजेच मानेपाशी थोडं उंच भाग असतो, म्हणजे बैलासारखा असतो तसा उंच भाग बैलाचा जसा असतो तसा किंवा वशिंडा असे आपण त्याला म्हणतो, तर तसा प्रकार प्युअर HF कालवडीमध्ये नसतो मित्रांनो. याच्या पुढचा जो लक्षण आहे प्युअर HF कालवडीचे ते म्हणजे तिचे वजन. मित्रांनो, इतर जातीच्या कालवडीपेक्षा या प्युअर HF कालवडीचे वजन जास्त असते व वजनामध्ये वाढसुद्धा खूप फास्ट होते. जर तुमच्याजवळ असणारी कालवड प्युअर नसेल म्हणजे प्युअर HF नसेल व तिचे वजन जास्त स्पीडने वाढत नाही, हे सुद्धा लक्षण तुम्ही खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो, हे बघणेसुद्धा महत्त्वाचे आहे. तर या लक्षणाबरोबर आणखीन एक महत्त्वाचे लक्षण म्हणजे कालवडीचे मागचे पाय हे एकदम सरळ असतात. म्हणजे कालवड उभी असते त्यावेळेस मागचे पाय सरळ, कुठेही बाक मारलेले किंवा वाकलेले नसतात. व प्युअर HF कालवडीच्या नाक्या सरळ असतात. एखाद्या क्रॉस कालवडीच्या किंवा देशी कालवडीच्या नाख्या पुढे अशा आपल्या पायासारख्या असतात, पुढे असतात व पूर्ण कालवडीच्या शरीराचा भाग मागच्या बाजूला असतो, म्हणजे असे वाकलेल्या नाक्या असतात. तर हा प्रकार प्युअर HF कालवडीमध्ये नसतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला प्युअर HF कालवड ओळखायची असेल तर तिच्या तोंडाची लांबी किती आहे हे बघणे आवश्यक आहे. कारण जी प्युअर HF 100% HF कालवड असते ना, तिच्या तोंडाची लांबी खूपच कमी असते.
जेवढी लांबी कमी तेवढी प्युरिटी जास्त असते. कारण तुमच्या बघण्यात कदाचित अशा काही गायी असतील की त्यांचे सर्व लक्षणे प्युअर HF गायीसारखे आहेत, पण त्या गायीचे तोंड लांब असते व अशा गायी दूध पाहिजे तेवढे देत नसतात. म्हणून कालवडीच्या कपाळापासून ते नाकापर्यंत जो तोंडाचा भाग असतो त्याची लांबी जी असते ती लांबी कमी असेल तेवढी चांगली असते मित्रांनो, आणि तेवढी ती कालवड प्युअर HF 100% असते. या लक्षावरून सुद्धा तुम्ही प्युअर कालवडीची ओळख करू शकता. पशुपालक मित्रांनो, प्युअर HF कालवड आपण त्या कालवडीच्या शेपटीवरून सुद्धा ओळखू शकतो. प्युअर HF कालवडीचे शेपूट हे इतर जातीच्या कालवडीपेक्षा खूपच लहान असते. एखादी क्रॉसब्रीड म्हणजे देशी कालवड असेल, खिलार असेल, अशा ज्या कालवड असतात त्यांची शेपटी लांब असते. तर इतर जातीच्या कालवडीच्या शेपटीपेक्षा या प्युअर HF कालवडीची शेपटी छोटी असते. हे लक्षण हे आपण लक्षात घ्यावे मित्रांनो. या लक्षणावरून सुद्धा आपण प्युअर HF कालवडीची ओळख करू शकतो. तर तुमच्याकडे असणारी जी कालवड जर फिक्कट असा तांबडा कलर, काळा आणि फिक्कट भुरा असा कलर असेल आणि त्यावर जर पांढरे ठिपके असतील तरीसुद्धा ती प्युअर HF कालवड नसते मित्रांनो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्यावरून आपण प्युअर HF कालवड, प्युअर HF कालवडीचा कलर हा एकतर पूर्ण काळा आणि त्याच्यावर पांढरे ठिपके, प्युअर काळा आणि त्याच्यावर पांढरे ठिपके किंवा पांढरा कलर आणि त्यावर काळे ठिपके असे फ्रेश असतात. ही प्युअर कालवडीचे लक्षण आहे मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी मी काही लक्षणे प्युअर HF कालवडीची सांगितली आहेत ती सगळी लक्षणे तुम्ही जो व्हिडिओ बघत आहात त्यामध्ये ज्या कालवडी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. बारीक निरीक्षण करून तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा. यामध्ये जे लक्षणे सांगितले आहेत ते पूर्ण लक्षणे या कालवडीमध्ये आहेत. तर माझ्या अनुभवानुसार प्युअर HF कालवड कशी ओळखावी हे सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे मित्रांनो. तुम्हाला ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत, तर व्हिडिओला लाईक जर केले तर मोटिवेशन मला भेटते आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तयार करेन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता येईल तेवढं जास्तीत जास्त पशुपालकांना शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.